आज मिरज येथे सकल मराठा समाज सांगली जिल्हा बावीस तारखेच्या धरणे आंदोलन आणि मुख्यमंत्री यांना निवेदन देण्याबाबत बैठक पार पडली आज मस्सा तालुका केस जिल्हा पिढे येथील लोकनियुक्त सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी जानेवारी रोजी मोर्चा आयोजित करण्यात आला होता परंतु गुन्ह्यातील मुख्य आरोपींना कारवाई केल्यामुळे उज्ज्वल निकम यांची नेमणूक करण्याचे शासनाने ठरवलं आहे असे मराठा समाजाला प्रथम दर्शनी दिसत असल्याने जनआक्रोश मोर्चा तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केला आहे त्याऐवजी बावीस तारखेला मुख्यमंत्र्यांचा दौरा आहे मुख्यमंत्र्यांना इतर मागण्यांचं निवेदन देऊन सकल मराठा समाज सांगली जिल्ह्यातर्फे दिनांक बावीस जानेवारी रोजी धरणे आंदोलन होईल क्रांतीसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याजवळ गरजवंत मराठा जमून धरणे आंदोलन यशस्वी करण्याचं आवाहन करण्यात आलं मुख्यमंत्री यांना देण्यात येणाऱ्या निवेदनातील प्रमुख आठ मागण्या सदर खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात येऊ नये बीड जिल्ह्यामध्ये गेल्या दहा वर्षात झालेल्या प्रत्येक शासकीय नेमणुका बदल्या याबाबत चौकशी व्हावी त्यांच्याशी संबंधित सर्व लोकांच्या संपत्तीची ईडी व इन्कम टॅक्स डिपार्टमेंट मार्फत चौकशी व्हावी संतोष देशमुख यांच्या कन्या वैष्णवी यांना शासकीय नोकरी द्यावी सर्व आरोपींची नाडको चाचणी करावी अशा मागण्यांचं निवेदन देऊन सदर प्रकरणाचा पाठपुरावा करण्याचे ठरवले यावेळी जिल्ह्यातील उपस्थित मान्यवर अजितराव घोरपडे सरकार शरददादा जाधव संभाजीराजे पाटील दिग्विजय पाटील दिगंबर जाधव विलास देसाई अशोक पाटील कोकिळकर नरेंद्र मोहिते बाळासाहेब नलवडे अमर पाटील मदन तांबडे देवजी साळुंके सौ विजयाताई पाटील अशोक शिंदे नामदेव पाटील प्रशांत जाधव प्रशांत चव्हाण सतीश पाटील मेजर किशोर पाटील संकेत परब अनिकेत परब आणि मोठ्या संख्येने मराठा मराठा समाज बांधव उपस्थित होता आक्रोश मोर्चा काढायचं ठरलं होत परंतु मराठा समाजानं ज्या काही मागण्या केलेल्या होत्या त्यापैकी मोकाची मागणी जी आहे आणि तीनशे दोन कलम जे मुख्य आरोपींवर लावणं ह्या मागण्या झालेल्या आहेत एसआयटी बसलेली आहे त्याच्यामुळं बावीस तारखेला सांगलीमध्ये मुख्यमंत्री आहेत त्यांना आम्ही इतर आमच्या काही मागण्या जसं की वकील ट्रॅक कोर्टात चालवणं ह्या मागण्या घेऊन मुख्यमंत्र्यांना भेटणार आहोत आणि ते भेटत असताना त्या दिवशी बावीस तारखेला क्रांतीसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याजवळ धरणे आंदोलन करणार आहोत शोकसभा घेणार आहोत आणि मग आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आहोत आणि सकल मराठा समाज सांगली जिल्हा आपणा सर्वांना आम्ही आवाहन करत आहोत की त्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं हो। आणि ही जी काय आक्रोश सभा आहे शोकसभा आहे ती आपण महाराष्ट्राच्या पातळीवर नेऊया जेणेकरून संतोष देशमुखांना न्याय मिळेल आणि गुन्हेगारांवर वचक बसेल धन्यवाद हिरकणी न्यूज करिता नजीर शेख मिरज चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेल वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा